असं आहे की आता पण सकाळी त्या दिवशी मीरा रोडला एका हिंदूला मारलं नंतर आता पण मी कुठलं तरी ते माझी खासदार राजन एक व्हिडिओ पाहिलं तिथे पण एका हिंदूला मारलेला आहे एवढा ढोंगणात ताकद आहे ना जाऊन मोहम्मद अली रोड आणि बाजार भेंडी बाजारमध्ये एका कोणाला तरी दाढी आणि गोल गोलटोपी वाल्याला कानफडीत ना ढोंगणात ताकद आहे ना तुमच्या ते काय मराठी शुद्ध मराठी बोलतात की काय त्यांच्या थोबाड्यातून कधी आम्ही मराठी ऐकलं नाही अकबर सोडून मग तिथे का नाही त्यांच्या थोबाड फोडायची हिंमत करत नमस्कार कसे आहात सगळे आज एक विषय माझ्याकडे आला माझ्या दोन तीन मित्रांनी मला फोन केला आणि सांगितलं काहीतरी बोला हे काय चालू आहे मराठीचा वाद चालू आहे हे चालू आहे ते चालू आहे तर टिल्ल्या बोलतोय की या भेंडी बाजारामध्ये त्यांना सांगा त्या बोलायला त्यांना येत आहे का तिकडे जाऊन बोलान इकडं जाऊन बोलान कोणी काय बोलायला बोला कोणी काय बोलायलाय आता जे महाराष्ट्र निर्माण सेनेमध्ये नेते बनून होते ते लोक आज दुसऱ्या पक्षात जाऊन या दोन भावांबद्दल बोलायलेत तर मला तेच कळलं की यांना महाराष्ट्रात राहून बँका बँकेचे अध्यक्ष झाले हे झाले ते झाले खूप मोठमोठे प्रकरण यांचे इकडे तिकडे गेले तरी सुद्धा आता जे भेटले तर यांच्या किती लोकांच्या बुडाखाली अशी आग लागली असेल आणि ते बाहेर पण येते आणि ते दिसलं पण आओ सर्वधर्मीय लोक आज प्रार्थना करते होते कि चलो अच्छा हुआ भाई दो भाई मिल गए बहुत अच्छी बात है सब ने मैं वीडियोस बगित आज खूब सोशल मीडिया वरती मी आज बगत हो तो भेंडी बाजार में दोन विडियो बगित मी तठिका लोक बोलता है कि अच्छा है यार एक खून का रिश्ता है मिल गया है और वो भाई भाई है यार उसमें किसी को मिले ये बात बाद का टॉपिक नाही होतचा प्रश्न आहे तर मी आज सांगतो की ज्यांनी मला विचारलं की सांगितलं की बाबा असं असं तो, तो बोलला तर भाई आम्हाला पण येते मराठी आणि आम्ही पण चांगलं बोलतो आणि तेही गर्व आहे आम्हाला आम्ही मुसलमान असल्याचा आणि महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात जन्मलेला मुसलमान असल्याचा गर्व आहे हे पण सांगतो आम्हाला चांगली मराठी येते आणि मराठी आम्ही बोलू शकतो आणि बोलवू शकतो हे पण आहे आणि खूप काही आपले मुस्लिम बांधव आहेत ना त्यांना सर्वांनाच येते तर त्यांची नावं घेण्याची गरज पण नाही कोणाला आणि कोणी आपल्या नाव या मुसलमानांची नावं घेऊन आपलं श्रेय घेण्याचं काम करू नये आणि आपलं उगाच काहीतरी व्हिडिओमध्ये थोडं दिसलं पाहिजे लोकांपर्यंत पोचलं पाहिजे म्हणून काही बोलू नये मुसलमाना व्यवस्थित मराठी बोलता पण येते आणि बोलवता पण येते एवढं ये लक्षात ठेवा कारण काय माहितीये का की मुसलमान मुस्लिम तरुण किंवा माणूस जर सौदी अरब किंवा अरब कंट्रीमध्ये कुठेही गेला कमवण्यासाठी दोन वर्षासाठी मी ते बोलतो दोन वर्षासाठी जर कुठे मुस्लिम तरुण गेला असेल अरब कंट्रीमध्ये तर तो त्या ठिकाणची अरबी शिकतो आणि मग इंडियामध्ये आपल्या हिंदुस्थानामध्ये येऊन इथे आपल्या समोर किंवा आपल्या मित्रांसमोर घरच्यांसमोर या दोन रियाल का बोले की तो एक रियाल इस्कून देतो अरे अरे यार म्हणजे रियाल ही याद तर मग हे असं मग ते आरबीमध्ये दोन चार शब्द बोलायचे तर हे अरबी कौम अशी आहे आपली की बाबा जिथले गे, जिथं गेले ना तिथं तिथलं ते, ते, तर ते तर बोलू शकतात ते अरबी शिकून येतात तिथून तर हे हिंदुस्थानामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये राहणारे जेवढे मुस्लिम आहेत ना बांधव कोणालाही विचारा तुम्ही त्यांना मराठी व्यवस्थित येते तर उगच काहीतरी बोलून आपलं नुकसान करून घेऊ नये तर हे चांगली मराठी बोलू शकतात आणि जे टिले पिल्ले आहेत जे बाकीचे जे बोलतात की बाबा यांना बोलून दाखवान त्यांना बोलून दाखवा यांना येते का हे बोलतील का ते बोलतील का आम्ही तेच बोलायलो ना बाबा आणि आम्हाला गर्व आहे की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची बोली आपल्या महाराष्ट्राची मात्र हे भाषा आहे मराठी सर्वांनी बोलली पाहिजे आज मी उपासमध्ये आहे रोजा आहे मेरा मोहरम शरीफ चालू है मोहरमचा पहिला आज नववीचा रोजा उद्या एक उपास असतो आपला रोजा कल भी है आशुरे का तो अभी रोजा खोलने के पहिला यार बहुत चक्कर आ रही थी और टाइम भी नहीं पास हो रहा है तो सोचा कर करलू गणेश चुरेकर साहेब नमस्कार विठ्ठल काळभांडे विठ्ठल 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 गर गजर करत रस्त्यावरून चालत चालत जाणार आमचा नगरसेवक विठ्ठल भांडे आज माझ्या लाईव्ह वरती आहे आणि मी त्यांना सांगितलं परवा बोलल झालं आमच्यासाठी हे प्रार्थना करा ते बोलले ठीक आहे असत भाई मी चाललो मी करणार नक्की करणार तुमच्यासाठी पण करणार सर्वांसाठी पण करणार तर असं असतं भाई आमची मैत्री आमचे लोक आमचे जास्त मैत्री पण जे आहेत ना तर ते आपल्याच लोकांशी आहे आणि सगळे आपल्या महाराष्ट्रातील आपल्या मा शाळेमध्ये आम्ही पाच जातीचे हे बघा मराठी ही जात नाहीये मला असं माहिती आहे मराठी धर्म नाहीये सॉरी हिंदू मुस्लिम धर्म जे आहे धर्माच्या आधारे जे बोलतात धर्म आम्ही मानत नाही आपली जात मराठी मी माझी स्वतःची जात मराठी सांगतो जात वेगळी धर्म वेगळा मी धर्माने मुसलमान आहे तुम्ही धर्माने हिंदू असू शकतात एवढं लक्षात ठेवा मी धर्माने मुस्लिम आहे तुम्ही धर्माने हिंदू आहात पण जातीने तुम्ही पण मराठी मी पण मराठीच आहे कारण मी महाराष्ट्रात जन्मलेलो आहे कोणी असं बोलू शकत नाही की हा मी स्वतः सांगतो की माझी जात मराठी मी महाराष्ट्रात जन्मलेलो मराठी मी महाराष्ट्रात जन्मलो म्हणून मरा मी मराठी आणि जे नाही आहेत त्यांना मी सांगतो हात जोडून की बाबा तुम्ही परप्रांतीय आहात कुठलेही आहात कोणत्याही धर्माचे आहात को तुम्हारा विचार मराठीत मराठी तर तुम्ही त्याला व्यवस्थितपणे एक सभ्य माणसासारखं सारख शांति जर सांगितलं कि वह शांत बाबा भाई मुझे मराठी नहीं आती है लेकिन मैं सीखने की कोशिश कर रहा हूँ कहीं मुझे अभी मैंने बुक्स भी लाया हूँ मैं वो पढ़ रहा हूँ और मैं वो सीख रहा हूं और मुझे भी सीखना है बहुत से चीज़ जो है प्रॉब्लम होती है तो आप भी प्यार से बोलिए उनको यार आप डायरेक्ट कोई भी बोलेगा या नहीं आती तो क्या अरे तेरे बाप का, का है क्या महाराष्ट्र छत्रपति का है मराठियों का है मराठाओं का है इतिहास देख लो संग दो सर्व जोड़ा आज मैं बोलो ना ठेवा जान जानी कोणत्याही धर्माचा माणूस असो तो कोणत्याही धर्माचा छत्रपतींना व्यवस्थित वाचलं ना छत्रपती शिवरायांना छत्रपती संभाजीराजांना व्यवस्थित वाचलं असेल ना आणि वाचन त्याच चांगलं इतिहास त्याचा चांगला वाचताना आलं तर फक्त ऐकलं असेल ना छत्रपतींच्या शौर्याबद्दल शौर्याची गाथा किंवा महाराष्ट्राचा इतिहास कोत्या ही धर्म चैलेंज है साम चैलेंज है सर्वना मेरा चैलेंज है आपको कोई भी धर्म के रहे। आप कोई भी जात के रहने दो कोई भी धर्म के कोई भी एरिया के रहने दो कोई भी राज्य के रहने दो आप। आपने सही तरीके से छत्रपति को सुना और छत्रपति को पढ़ा तो आपको आधी मराठी वैसे ही आ जाएगी ये मेरा मानना है छत्रपति शिवरायण जानी वाचल ज्यांनी लिहिलं किंवा ज्यांनी ऐकलं त्यांना आधी मराठी अशीच येऊन जाईल हे माझ वैयक्तिक मत आहे मी स्वतः बघितलेलं आहे चौथीचा इतिहास मी खूप मनापासून वाचला आणि तो माझ्या हृदयामध्ये शिरला आणि तो डोक्यात राहिला एक एक फोटो जी आहे ना पुस्तकावरची आपले जे पहिला पेज पासून तर अखेरच्या पर्यंत आपल्याला माहिती आहे छत्रपति का इतिहास जैसे व्यवस्थित वाचला कि वा आएकल, हिंदी मध्य कि मराठी मध्य ऐ का तुम्हारा कल और यूट्यूब पर भी आप देख सकते हैं बहुत अच्छी बात कही है मेरे सुशीता सुचिता मैडम ने और ये जरूर आप इन्होंने बहुत अच्छा सजेशन दिया है एक चांगल सुचवल माला के यूट्यूब वरती ही तुम्हें ऐकू शकता युट्यूबवरतीही तुम्ही बघू शकता ट्रान्सलेट पण होते भाषा जर तुम्ही मराठीत लिहिलं किंवा हिंदीत लिहिलं तर ते मराठीत येईल तुम्हाला आता ट्रान्सलेट पण होतं आपल्या मोबाईल वरती पण उगच काहीतरी उद्धतपणाने बोलायचं काही सांगायचं भेंच हे काय लावलं हे आमको तो क्या क्या करेगा तू अरे साला किनर बोल रहा है तू नहीं आती तो वही चीज को प्यार से बोल रहे तो तो मार नहीं खाता मार तो खाएगा ही खाएगा अरे वो नहीं मारते तो हमको भी बोलता तो भी मार खाते मारते हम तो असं असतंय नाही येते तर तुम्ही नहीं आती है तो आप प्यार से बोलिए हमें नहीं आता भाई हम सीखने की कोशिश कर रहे हैं और आपको करना भी चाहिए आपको करना चाहिए बहुत काम की चीज है कभी कभी आपलं काय झालं ना त्या आपल्या मित्राला पकडला काय पकडला त्याने फोन लावला ना आपल्याला देखो ने देखो ने ने दे कोण आहे अधिकारी दे कोण आहे साप कोण आहे ते जरा तर आपण त्याला बोलू शकतो अ साहेब नमस्कार मी असं लष्कर बोलतो कसे काय साहेब तो आपलाच माणूस आहे आपलाच मित्र आहे तर साहेबांशी जेव्हा आपण मराठीत बोललो ना तर साहेब पण बोलतात हे बाबा जाऊ दे ते आपल्या माणसाचा फोन आला आणि त्याला सांग सांगितलं फोडायला किती वेळा ह्याच लोकांनी मला फोन लावलाय किती वेळा ज्यांना मराठी येत नाही ना त्या लोकांनी पण लावलाय आला आपण त्यांना सोडवलं लॉकडाऊनमध्ये पण तेच केलं हा लाईफ खूप मोठा झाला कारण आज रोजा के लिए बैठे तो सर बहुत दर्द हो रहा है आंखे एकदम बंद हो रही है तो सोचा सबसे बात कर करलो तो वो सब चालू आहे बझर खाननं थैंक यू बजर भाई आमदार हारुन खान यांचे सुपुत्र बजर खान आज आपल्या लाईववरती आहेत यांनी एक चांगलं काम मला करून दिला आहे मी एक बातमी लावली होती कचऱ्याची कचमी रात्रीपर्यंत लावली रात्री लावली की दुसऱ्या दिवशी पटकन मजरचा कॉल आला मजरनं ते पाठवून दिलं सगळं बीएमसी वाले आले ते पूर्ण साफ करून घेऊन गेलं नंतर मला कळालं की मजर बाई नाही बेजा आहे बातमी नंतर मी त्यांना धन्यवाद व्यक्त केलं आणि मजर हा एक आमदार सुपुत्र आहे आणि आमदाराच्या इकडं जर ग्रुपमध्ये काही गेलं तर हे लोक पण तीन चार लोक अशी नेमणूक करून ठेवले अरुण खाननी की त्यांच्यापर्यंत पोचण्या अगोदर हेच लोक काम करून देतात आपलं तर आमदारापर्यंत न जाता त्यांचे सुपुत्र त्यांचे बहिणीचे मुलगा भाचा हे सगळे जे आहेत ते खालचे तर ते पटापट काम करतात तर थँक यू यार चांगलं काम झालं आमच्या बिल्डिंगच्या खाली होजेफा कैसे आप रोजा रखे आपने? <laughs> रोजा चालू है आजर कल रोजा आहे भाईसाहेब और कल वहाँ से जुलूस है आज भी जुलूस है उधर खोजा गली में तो आपसे गुजारिश है कि सर पे बर्फ और मुंह में शक्कर ही रखे दो दिन तक वजीफा काफ़ी एग्रेसिव हो जाते हैं तो खैर ठीक है चलिए आज के लिए इतना ही अभी रोज़ा खोल के फिर देखते हैं लंबी लाइव होगी असं लोक जुड तो तुमचं बात चालू आहे सर्वांनी मराठी बोलणं अनिवार्य आहे सर्वांनी मराठी शिकणं अनिवार्य आहे आणि तुम्ही शिकावं ही आज माझी विनंती आहे नाही येत असेल तर तुम्ही मला कमेंट करा मी तुम्हाला एक व्यवस्थित लिंक पाठवतो त्यापासून तुम्हाला बोलताही येईल शिकताही येईल आणि समजताही येईल आणि ज्यांनी फक्त फक्त आणि फक्त छत्रपतींना व्यवस्थित वाचलं ना, ना तुम्ही एक पुस्तक छत्रपतीचं घेऊन किंवा एक लिंक मी तुम्हाला पाठवतो किंवा छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास असा कानात टाकला ना तुम्ही जे गाणे ऐकता ते ऐका तुम्हाला अर्धी मराठी येणार हे माझा चॅलेंज आहे तुम्हाला मराठी जरूरी आहे आपलो समजे और जो है तो कोई अगर बोलता आहे ऐसी बात चलती है वो इतना ही है मुझे नहीं आ रही है लेकिन मैं सीखने की कोशिश कर रहा हूं तो वाद ही नहीं होगा बस इतना ही कहूंगा और फिर अगर तुम बोलेंगे मुझे नहीं आता क्या तो फिर कान के नीचे तो पढ़ेंगी ना भाई दोनों बाजू से पढ़ दिया एक बाजू भी नहीं और पढ़ेंगी और पढ़ना भी चाहिए मैं उसका समर्थन नहीं कर रहा हूं लेकिन मैं बोल रहा हूं कि जो ऐसी भाषा में बात करेगा उसको पढ़ना चाहिए जो प्यार से बात करेगा भाई मुझे नहीं आता है मैं सीख रहा हूँ तो उसको तो प्यार ही मिलना चाहिए सलाह उसको को उल्टे वो उल्टे घूम जाएंगे अगर वो पूछने वाले भी अरे चांगला बोल रहा तुम्हें सीखा आशा बोलती धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र